मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दफुले पाहणार आहोत. यामध्ये एकाच अक्षरापासून सुरू होणारे शब्द आपल्याला पाहिजे आहेत. आजचं अक्षर आहे अ. तर अ या अक्षरापासून सुरू होणाऱ्या शब्दांची शब्दफुले पाहूया. चला तर मग अ चे शब्दफूल आज पाहूया. अ चे शब्द फूल. अ या अक्षरापासून सुरू होणारा पहिला शब्द आहे अट. नंतरचा शब्द आहे अक्ष. अ चा पुढचा शब्द आहे अर्थ, अर्धा, अन्न आणि शेवटी आहे अर्ज. अट, अक्ष, अर्थ, अर्धा, अन्न आणि अर्ज. यानंतर आपण अ या अक्षरापासून सुरू होणारे तीन अक्षरी शब्द आणि त्याचं शब्दफूल पाहणार आहोत. अटक, अभय, अमर, अरब, अजब आणि शेवटी आहे अजय. या शब्दफुलामध्ये अ पासून सुरू होणारे अटक, अभय, अमर, अरब, अजब आणि अजय असे शब्द आपण पाहिले. यानंतर परत एकदा आपण अच्या शब्दफुलामध्ये तीन अक्षरी शब्द पुन्हा एकदा घेऊया. पहिला शब्द घेऊया अकरा. अ अकरा. अक्षर, अपंग. अ पासून सुरू होणारा पुढचा शब्द अधिक, अनेक आणि शेवटी येतोय अटळ. अ पासून सुरू होणारे तीन अक्षरी शब्द अकरा, अक्षर, अपंग, अधिक, अनेक आणि अटळ. यानंतर आपण अच्या शब्दफुलातील पुढचा शब्दफूल अ चे अने सुरू होणारे चार अक्षरी शब्द पाहूया.
पहिला शब्द आहे अ अननस, अ अवघड, अजगर, अवयव. अ पासून सुरू होणारा पुढचा शब्द आहे अहमद आणि अ पासून सुरू होणारा शेवटचा चार अक्षरी शब्द आहे अडगळ. या शब्दफुलामध्ये आपण अननस, अवघड, अजगर, अवयव, अहमद आणि अडगळ अशी शब्द पाहिले. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.